ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बेसिकली धोकादायक बिल्डिंगच्या बाबतीत माहिती मला मिळाली आपल्या मार्फत. त्याच्यामध्ये मी त्या बाबतीतची पूर्ण सगळी माहिती पण घेतली आणि मला असं वाटतं की हा खरोखर म्हणजे बेसिकली तुमचं जे म्हणणं आहे ते आहे, असं आहे. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की 16 तारीखपासून जे स्कूल सुरू होणार आहे त्या ठिकाणी सुरू होणार नाही आणि 100% आपण शाळा तिथे बंद करणार आहोत. कारण असं आहे की पुण्याला पाऊस खूप पडत आहे आणि थोडा पण रिस्क असेल कुठल्याही बिल्डिंगमध्ये तर तो इथे रिस्क जे आहे 10 पट आपोआप होऊन जाते. तर अशी परिस्थितीमध्ये रिस्क घेण्याचा काही प्रश्नच नाही, तो निश्चित त्याच्यामध्ये कारवाई होईल.
सर, कारवाई कधी होईल? इमारत जे पाडण्याचं असेल किंवा ते रिडेव्हलपमेंटचं असेल, कारण सदस्य वाट बघून आहे सर. अनेक मेंबर जे आहेत सोसायटीचे ते दुसरीकडे शिफ्ट झाले, म्हणजे रेंटेड घरामध्ये किंवा दुसरीकडे घरा त्या बिल्डिंगपासून किंवा त्या सोसायटीपासून दूर गेले. केवळ त्या शाळेमुळे रिडेव्हलपमेंटचं काम पण अडलंय, तर या संदर्भात
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. मी आपले बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे जे अधिकारी आहे इथे महापालिकेला, मी त्यांना स्पष्ट एक विहित मुदतीत हे करण्याच्या बाबतीत मी सांगतो. लवकरात लवकर करता येईल, काही असं इश्यू नाही. बिल्डिंग पाडण्याच्या बाबतीत जर ऑलरेडी रिपोर्ट आहे तर काही असं इश्यू नाही.
268ची नोटीस ऑलरेडी दिली होती आणि स्ट्रक्चर ऑडिट पण दिलंय आणि इथे सोसायटीमध्ये जे
हो, त्याच्यामध्ये लवकर कारवाई करू आपण, काही महिन्याच्या शेवटपर्यंत करून टाकू आपण, काही हरकत नाही. ठीक.
नाही, पण शाळा जर चालू झाली तर ते जर बिल्डिंग वगैरे पडली,
नाही, स्कूल सुरू होणार नाही, मी तेच म्हटलं, स्कूल सुरू होणार आहे.
होणारच नाही.
कारण मी मागच्या वेळेस म्हणजे वर्षापासून लोक जे भाडेकरू आहेत ते बाहेर
नाही, बरोबर आहे ना, शाळा तिथे सुरू होणार नाही, मी असं सांगितलेलं आहे. ठीक आहे.